नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता सध्या आपल्याला पीक विम्याची नुकसान भरपाईसाठी तक्रार करायची आहे. तर तक्रार करण्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्याला जो आता चौवेचाळीस चारशे सत्तेचाळीस हा जो नंबर आहे, तर या नंबरवरती आता सध्या तक्रार नोंदवणं सध्या लोड आहे, त्यामुळे तक्रार नोंदवल्या जात नाही आणि आपल्याला तक्रार पिकाचे नुकसान झाल्यापासून ही बहात्तर तासाच्या आत नोंदावं लागते. तर त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम प्रधानमंत्री पीक विमा योजना असे आपल्याला एक ॲप डाउनलोड करायचे आहे आपल्या गुगल स्टोअरवरून. ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला असा इंटरफेस ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला इथून आपली नोंदणी खात्याशी काम सुरू ठेवा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला विचार विचारलं जाईल, विमा पॉलिसी सध्या स्थिती, विमा हप्त्याबद्दल जाणून घ्या. त्यानंतर खाली पीक नुकसान तीन नंबरचे ऑप्शन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर इथं आपल्याला पुन्हा दोन ऑप्शन विचारले जातात. यामध्ये आपल्याला पीक नुकसानीची पूर्वसूचना यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर इथं आपल्याला तुमचा तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. ओ टी पीवरती क्लिक केल्यावर आपल्याला काही वेळात ओ टी पी येऊन जाईल. ओ टी पी आला की आपला ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून घ्या. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्यासमोर आपल्याला पिकाचा हंगाम निवडायचा आहे. आता सध्या खरीप चालू आहे तर खरीप निवडा. वर्ष निवडायचं आहे दोन हजार चोवीस. योजना यामध्ये तुम्ही लक्षपूर्वक बघा. यामध्ये प्रधान प्रधानमंत्री फसल विमा योजना यावरती क्लिक करून तुम्ही सोयाबीन, तूर, कापूस याची नोंदणी करू शकता. आणि खाली वेदर बेड क्रॉप इन्शुरन्स यावरती क्लिक करून आपल्याला फळबागाची नोंदणी करता येते. आता मी सध्या फळबागाची नोंदणी करणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडून झाल्याच्यानंतर निवडा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं बघा, आता तुम्ही विमा कोण्या पद्धतीने भरलेला आहे. तुमचा विमा ए आय डीने भरलेला आहे, बँकने भरलेला आहे, सी एस सीने भरलेला आहे, farmer ने स्वतः स्वतः भरलेला आहे. यावरती तुम्हाला तुमचा पर्याय निवडायचा आहे की तुम्ही विमा कशा पद्धतीने भरला आहे. जर सी एस सी केंद्रावर भरला असेल तर त्यासाठी सी एस सी निवडा. निवडल्यानंतर इथं आपल्याला विचारलेलं आहे, तुमच्याकडे अर्ज पॉलिसी क्रमांक आहे का? आपल्याकडे होय करायचं आहे आपल्याला. याच्यावर होय केल्याच्या नंतर आपल्याला इथं आपला अर्ज पॉलिसी क्रमांक टाकायचा आहे. अर्ज पॉलिसी क्रमांक टाकण्यासाठी तुमच्याकडे विमा पावती असणं गरजेचे आहे. त्यानंतर टाकल्यानंतर एस एस सी यावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर आल्यावर इथं पॉलिसी क्रमांक आपला ठीक आहे का तो बघायचा आहे, योग्य आहे का. योग्य जर असेल तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला असं आपल्यासमोर तुमचं नाव, तुमचं राज्य, जिल्हा, विमा हप्ता, तुम्ही विमा किती भरला होता, नातेवाईकांचे नाव असे संपूर्ण माहिती आल्याच नंतर आपल्याला इथं खाली असा एक बॉक्स दिसेल, या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे.
बॉक्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला घटकाचा प्रकार निवडायचा आहे, तुमचं नुकसान कशामुळे झालं आहे. तर आता आपल्याला नुकसान हे वादळी वारा आणि पाऊस याच्यासाठी झालेलं आहे. त्यासाठी आपल्याला तुमचं नुकसान कशाने झालं आहे, दुष्काळी झालं आहे की पाण्याच्या अभावी झालं आहे, याच्यानुसार तुम्ही निवडायचं आहे. निवडल्यानंतर इथं घटकेचा दिनांक टाकायचा आहे, म्हणजे नुकसान किती ता-, किती तारखेला झाली, आत एक दिवसापूर्वी झाली, दोन दिवसापूर्वी, ती तारीख तुम्ही टाकून घ्या. आता इथं बहात्तर तास लागतात म्हणून याला आपण सत्तावीस ऑगस्ट घेऊया. त्यानंतर घटकेचा वेळेचा पिकावाढीचा टप्पा, म्हणजे उभा पीक आहे की आपल्याला पीक काढलेलं आहे, यासाठी आपल्याला त्यामध्ये आपल्याला विचारलेलं आहे त्यांनी की पीक उभं आहे की काढलेलं आहे, तर त्यासाठी आपल्याला एक नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे, स्टार्टिंग ड्रॉप, म्हणजे इथं नुकसान झालेलं टक्केवारी आपल्याला त्याच्यानंतर खाली टाकायची आहे. तुमचं किती टक्के नुकसान झालं आहे इथं तुम्ही टक्केवारी टाकून घ्या, पन्नास साठ टक्के टाका. त्यानंतर तुम्हाला खाली फोटो अपलोड करा यावरती क्लिक करायचं आहे. अपलोड करताना ॲपचं परमिशन द्या. परमिशन दिल्याच्यानंतरच तुमच्यासमोर कॅमेरा ओपन होईल. आता मी फळबागची ई पीक आपले हे नुकसान भरपाईसाठी फॉर्म भरतोय. त्यानंतर आपल्याला फोटो अपलोड केला आहे. इथं व्हिडिओ अपलोड करायचा आहे आपल्याला, व्हिडिओची काय आवश्यकता नाही आहे. त्यानंतर तुमचं खाली शेतकऱ्याचं ऑटोमॅटिक नाव घेऊ सगळं काही येईल, मोबाईल नंबर, आधार नंबर, शेवटचे चार आकडे. खाली सादर करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर काही वेळात आपला पॉलिसी नंबर किंवा काही येऊन जाईल. आता इथं आपल्याला आपला हे आलेला आहे डॉक्युमेंट I D. हा I D आपल्याला तुम्हाला स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे. स्क्रीनशॉट का काढायचा आहे याची पुढं माहिती देतोय. सर्वप्रथम स्क्रीनशॉट काढून घ्या, त्याला ठीक आहे वरती क्लिक करा. केल्याच्या नंतर पाठीमागे या. आता आपण ज्यावेळेस हे केलं आहे आपल्या पिकाची नुकसान सूच पूर्वसूचना, याच्या खालीच आपल्याला एक ऑप्शन दिलेला आहे पीक नुकसानीची सध्याची स्थिती. आता यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला तो I D जो आहे तुमचा, आपण जो स्क्रीनशॉट काढाय तो I D टाकून इथं एक दोन दिवसाला तुम्ही तुमच्या पिकाची नोंदणी झालेली म्हणजे तक्रार नोंदणी चेक करू शकता त्याचं स्टेटस. त्यासाठी आपल्याला तो स्क्रीनशॉट असणं खूप महत्त्वाचं आहे. तो स्क्रीनशॉट सांभाळून ठेवा, कारण तुम्हाला जेणेकरून नंतर ते चेक करता येईल स्टेटस त्याचा. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता सध्या आपल्याला पिकाची नुकसान दावा नोंदायचा आहे. त्यासाठी आपल्याला या ॲपद्वारे तुम्ही पीक नुकसान दावा नोंदवू शकता. याचा नाव आहे पंतप्रधान पीक पंतप्रधान मंत्री प्रधानमंत्री पीक विमा योजना असे नाव आहे त्या ॲपचे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आल्याच्या नंतर तुम्ही पूर्ण लक्षपूर्वक तुमच्या पिकाची माहिती नोंदवा.
कारण जेणेकरून आपल्याला आपण भरलेला पीक विमा आपल्याला आपण त्यापासून वंचित न राहू यासाठी लक्षपूर्वक हा व्हिडिओ एक दोन वेळेस बघा. जर नाही समजला तर व्यवस्थितरित्या ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून तुमचं जे काही नुकसान झालं आहे तर ते नुकसान तुम्हाला भरपाई मिळावी. आणि शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवनवीन माहिती येत राहील. आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. कारण शेतकऱ्यांचं एक ब्रीद वाक्य आहे बघा, पेरते व्हा म्हणजे पेरीत राहा. आपल्याला हा पैसा आपल्या घरून काही द्यायचा नाही आहे, हा शासनाकडून येणारा पैसा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.